वाढत्या लोकसंख्येचा शहरीकरणाचा परिणाम मला वाटतं आपल्याला याच्या संदर्भात काही नवीन उपाययोजना कराव्या लागतील परंतु घटना दुर्दैव होते एक आरोपी पकडलेला आहे दुसरा आरोपी फरार आहे परंतु ज्या कठोर उपाययोजना करायच्या आहेत त्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुखांना सूचना दिलेल्या आहेत पद्धतीनं गुन्हेगारी वाढत चाललेली आहे का शिर्डीत मोठ्या उपाय नाही आता कमिंग ऑपरेशन पुढच्या आठ दिवसामध्ये एवढे जे गुन्हेगार शिर्डीमध्ये वास्तव करतात किंवा तडीपार झालेली मान झाले असेल मला माहित नाही पण ती सुद्धा वास्तव्य लोकांची आहे पण कमिंग ऑपरेशन करून ह्या सगळ्या गुन्हेगारचं उच्चाटन करणे आवश्यक त्या ठिकाणी पोलिसांच्या हलगर्दी काय होत असेल त्यांच्यावर कार्यवाही करण्याचे आदेश दिलेले आहेत मला वाटतं पोलीस पोलीस दलाची जी काही संख्याबळ आहे ते सुद्धा वाढवायला लागेल परंतु मला वाटतं कोणतं कोणत्या विभाजन केल्यामुळे शिर्डीच्या ह्या असे प्रकार पुन्हा पुन्हा घडणार नाही यासाठी आता एक स्वतंत्र विचार आपण सुरू आहे विजय विखेंनी देखील काही दिवसांपूर्वी अशीच आशंका व्यक्त केली होती की शिर्डीत वाढतील नशेखोरी जी आहे ती सगळी गुन्हेगारीला कारणीभूत आहे आणि आता त्याचाच प्रत्यय येतोय असं की मागे मी शिर्डीच्या नागरिकांनी आवाहन केलं होतं की पोलीस त्यांचं काम करत आहेत करतायत पण झालं कारवाई करू आपण परंतु नागरिकांनी मी आवाहन केलेलं की आपल्या समोर अशा काही घटना होत असतील काय अशा घटना समोर येत असतील ताबडतोब तुम्ही पोलीस स्टेशनला कळवा आपण कारवाई करू शकतो पण शिर्डीची सुरक्षितता राखणं हे प्रशासनाचं काम आहेच आहे ते प्रथम करतेच आहे त्यांना जर नागरिकांनी अशा पद्धतीने जर पुढे येऊन काही सहकार्य केलं माहिती दिली बट गुन्हेगारी रोखण्यामध्ये आणखी मदत होईल करावी करून इतर जे आहे त्याकरता लक्ष देता नाही आपली मागणी आहेच आहे कारण बहुतांशी जे व्हीआयपी जी येतात किंवा व्हीआयपी येतात त्यामध्ये आमचे आपले प्रांताधिकारी असतील तहसीलदार असतील पोलिस अधिकारी असतील की ते गुंतून पडतात आता आपण वाढीव पोलिसांची पोलिसांची संख्या वाढवून द्यावी अशी मागणी केली आहे पण ही गोष्ट निश्चित आहे की संख्याबळ आपल्याला पोलिसांचं संख्याबळ वाढवा लागेल म्हणजे मग अशा आपल्या ज्या निवडणुका काढत आहेत त्याला आपल्याला वेळीच बंदोबस्त करता येईल परंतु मला वाटतं की घटना दुर्दैव आहे तातडीनं काय आता मी शेड चाललो आहे सगळ्या आधीच वर्षच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलवली आहे आमचे काही निर्णय होतील नंतर पुढे आपण असल्याचा पूर्वी काही असे आरोप झालेले होते हे जे ज्या काही गँग आहेत वेगवेगळ्या आपल्या राजकीय फायद्यासाठी काही मंडळी वापरत होत्या असा पूर्वी पूर्वी अशी तक्रार काही आलेल्या होत्या आता वाटतो तशी काही वस्तुस्थिती वाटत नाही परंतु असं काही असेल काही राजकीय लागेमध्ये त्याच्या काही त्याच्या त्याच्या काही कार्यामध्ये जर लक्षात आलं की कोणी या अशा प्रकारच्या गुन्हेगारांना आश्रय देतं तर त्या लोकांवर स्वप्न कारवाई करो